नमस्कार, रेकी कोर्सच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत कंठचक्र, आज्ञाचक्र आणि सहस्त्रार चक्र. हे तीन चक्र जे आहेत हे आकाश तत्वाचे आहेत, त्याला किंवा त्याला प्रकाश तत्वाचे देखील असं म्हटलं जातं. आपण एक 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 चक्र पाहिलं. मूलाधार चक्र जे आहे ते आहे पृथ्वी तत्व, स्वाधिष्ठान चक्र जे आहे ते आहे जलतत्व, मणिपूर चक्र जे आहे ते आहे अग्नितत्व, हृदय चक्र जे आहे ते वायुतत्व आणि कंठचक्र, आज्ञाचक्र आणि सहस्त्रार चक्र हे आकाश तत्वाचे चक्र मानले गेलेले आहेत. याचं तत्व आकाश आहे. आकाश ज्याप्रमाणे विस्तीर्ण आहे, आकाश ज्याप्रमाणे त्याला कोणत्याही मर्यादा नाही आहेत, त्याप्रमाणे आपल्या विचारांमध्ये देखील कोणत्याही मर्यादा नाही आहेत. आपण जो काही विचार करतो तो अमर्याद आहे. आपलं व्यक्तिमत्व अमर्याद आपण वाढवू शकतो आणि याचाच विचार आपण जेव्हा करतो त्यावेळेला जाणवतं की आपल्याला ह्या तीन चक्रांचा अभ्यास करणं, विचार करणं तितकंच महत्त्वाचं आहे. मी जो विचार करतो तो विचार मी कोणासमोर मांडलाच नाही तर, मी जो विचार करतो त्या विचाराला शब्दांचं माध्यम मिळालंच नाही तर मग हे कुठून निर्माण होतं? माझ्या कंठामधून. आपल्याला आपण बोलू शकतो हे देवाने दिलेला एक आपल्याला आशीर्वाद आहे. आता हा आशीर्वाद आपण जे बोलू शकतो यासाठी आपण काय बोलावं, किती बोलावं, कसं बोलावं, कोणापुढे बोलावं, कुठल्या वेळी बोलावं, कोणत्या काळी बोलावं, बोलताना कोणता विचार करावा, किती बोलू नये, ह्या सगळ्यांचा विचार आपल्याला करणं गरजेचं आहे आणि करावाच लागतो. कारण की बोलणं हे आपलं व्यक्तिमत्व घडवू पण शकतं आणि बोलणं हे आपलं व्यक्तिमत्व डाऊन देखील करू शकतं. असे अनेक उदाहरणं आपण पाहिलेली आहेत. एखादा समारंभ आहे आणि मोठा समारंभ असतो, छोटा समारंभ असतो, सगळ्या गोष्टी मनासारख्या नाही होत, एखादी गोष्ट उन्नीस बीस होते, काहीतरी प्रॉब्लेम येतो, परंतु एक व्यक्ती त्या समारंभामधला असा असतो की तो समारंभ जो आहे, ते फंक्शन जे आहे पूर्णच्या पूर्ण डिस्ट्रॉय करतो त्याच्या बोलण्यातून. कारण की तो असं काही बोलून जातो की त्याचा परिणाम, दुष्परिणाम हा सगळ्या फंक्शनवर येतो. आणि याच्याच विरुद्ध एखादी अवघड परिस्थिती असेल पण त्या परिस्थितीला देखील एखादा व्यक्ती सांभाळून घेतो, समजून सांगतो आणि म्हणतो की ठीक आहे, काळजी करू नका, अजून आपल्या हातामध्ये वेळ आहे, आपण बघूया काय करण्यासारखं आहे का, किंवा इतकं तो प्रेमाने समजून सांगतो, ती बिघडलेली परिस्थिती तो पुन्हा स्थिर करतो, चांगली करतो. तुमच्याकडे कोणत्या प्रकारची लोकं आहेत हे नक्की कमेंट करून सांगा. चांगली परिस्थिती बिघडवणारे का बिघडलेली परिस्थिती चांगली करणारे, नक्की कमेंट करून सांगा. आपण बघूया की कोणाचं प्रमाण जास्त आहे ते. कंठचक्र ह्या गोष्टी करतं. माझ्या शरीरामध्ये थायरॉइड आहे, हा थायरॉइड मी घेतलेला श्वास हा व्यवस्थित सगळ्या पेशींपर्यंत पोहोचतो, माझ्या रक्तापर्यंत पोहोचतो आणि त्या श्वासाचं फिल्टर होतं व्यवस्थितपणे.
मी काय खातो काय नाही खात, या सगळ्यांचा विचार जो आहे या माझ्या थायरॉईड किंवा कंठाच्या माध्यमातून होत जातो. यासाठी कंठचक्र अतिशय महत्त्वाचं आहे. कंठचक्र जास्तीत जास्त काम करतं कोणावरती किंवा कुठल्या व्यक्तींवर, ज्यांचं सतत बोलण्याचं काम असतं, विशेष करून शिक्षक आहे किंवा जी लोकं सेल्स डिपार्टमेंटमध्ये आहे, सतत बोलून त्यांना काही गोष्टी विकाव्या लागतात, त्यांच्यासाठी कंठचक्र फार महत्त्वाचं आहे. कॉल सेंटरला जी लोकं काम करतात त्यांच्यासाठी, कारण की यांच्या घशावरती, यांच्या कंठावरती अतिरिक्त ताण पडतो. आम्ही देखील बोलतो नाही याच्यातला भाग नाही आहे, पण त्याला कसं कंट्रोल करायचं हे हातामध्ये आहे किंवा किती बोलल्यानंतर किती शांत राहायचं हे आपल्या हातामध्ये आहे. म्हणून कंठचक्राचं विचार करण्यासाठीच कंठचक्राला आराम मिळावा, कंठचक्राचं पुन्हा एकदा हिलिंग व्हावं, यासाठी आपल्याकडे अगदी बरोबर बोललात, मौनव्रत सांगितलेलं होतं की मौनात राहा, कारण की त्याच्या माध्यमातून तुमच्या कंठाला आराम मिळेल. नुसतं मौनात राहायचं का तर नाही, तर कंठचक्राची साधना करायची आहे. जे मोठे मोठे वक्ते आहेत, जे मोठे मोठे तपस्वी आहेत, ते कमी बोलतात आणि ते असं बोलतात ज्या वेळेला त्यावेळेला सगळी सभा भारावून जाते, आपण भारावून जातो. याचं एक कारण त्यांनी त्यांच्या कंठावरती विजय मिळवलेला असतो. मला कधी कधी असं आश्चर्य वाटतं की कृष्णाच्या कंठावर किती विजय असेल की एवढ्या सगळ्या परिस्थिती त्यांनी हँडल केल्या भगवान श्रीकृष्णाने. एवढंच नाही तर जगाला मार्गदर्शक करेल ठरेल एवढी महान भगवद्गीता कृष्णाने निर्माण केली. किती कंट्रोल असला पाहिजे, काय समजवण्याची ताकद असली पाहिजे. ज्याचं कंठचक्र चांगला आहे तो एखाद्या व्यक्तीला सहजपणे समजावून सांगू शकतो. कंठचक्र अतिशय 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 विलक्षण काम करतं, अतिशय महत्त्वाचं काम आहे आपल्या शरीरामध्ये कंठचक्राचं. ह्या कंठचक्राच्या माध्यमातूनच लाळ निर्माण होते. आपण बघा एखादी गोष्ट पाहतो आणि ती खा खाण्याची इच्छा निर्माण होते त्यावेळेला, म्हणजे किंवा आपण आंबट पदार्थ पाहिला तर आपल्याला तोंडाला पाणी सुटतं. हे देखील काम कंठचक्राचं आहे. जी लोकं जास्त जेवतात, जास्त जेवतात म्हणजे त्यांना भूक कंट्रोल होत नाही आणि त्यांना असं वाटतं की मला वजन तर कमी करायचं आहे पण माझी भूक कंट्रोल होत नाही आहे, मला बघितल्यानंतर क्रेविंग होत आहेत, मला खायची इच्छा निर्माण होते आहे, त्यांच्यासाठी देखील कंठचक्र अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांनी कंठचक्राचा जर समजा त्यांनी अभ्यास केला, त्यांनी जर साधना केली तर याच्या माध्यमातून त्यांच्या क्रेविंग्स कमी होतील आणि क्रेविंग्स कमी झाल्या तर मग आपल्याला आपल्या मनावरती ताबा मिळवता येणं शक्य आहे. नाहीतर भरपेट जेवण झालेलं असतं आणि तितक्यात कोणीतरी घरी गरमागरम समोसे आणतो किंवा झोमॅटोहून काहीतरी ऑर्डर करतो आणि मग आपली इच्छा नसताना किंवा मग त्यावेळेला होतं असं की आपलं जेवण तर झालेलं आहे, पोटाची इच्छा तर नाही आहे, पण मन ऐकत नाही आहे, कंठ ऐकत नाही आहे आणि आपण तो समोसा देखील खातो. मग तो परिणाम जो आहे तो हळूहळू हळू दिसायला सुरुवात होते, एका दिवसामध्ये दिसत नाही. कंठचक्राचा रंग जो आहे तो आकाशी आहे, याचं तत्व जे आहे ते आकाश आहे. आणि त्याचबरोबर कंठचक्राचा मंत्र हा कंठ हम मंत्र आहे, हम. ओके. त्यानंतर येतं आपलं आज्ञाचक्र. आज्ञाचक्राला सगळ्या चक्रांचा राजा मानलं गेलेलं आहे. तुम्हाला आठवतं आपण एक वाक्य बोललो होतो की मणिपूर चक्र कॅप्टन आहे आणि आज्ञाचक्र कोच आहे. कोच काय करतो, कोणाला काय पाहिजे, कोणाला कसं खेळायचं आहे, कोणाला कसा परफॉर्मन्स करायचा आहे, कोणाला कुठल्या ओपनिंगवर उतरायचं आहे, हे सगळं कोच ठरवतो. तसं आज्ञाचक्र ठरवतं, तुमचं तुमचं जेवण झालेलं आहे तर आत्ता जेवण बस झालं, हे आज्ञाचक्र सांगतं पोटाला की आता बस. मग पोट सांगतं जिभेला आता बस, मग जीभ सांगते मनाला आता की बस झालेलं आहे. ते सगळ्या गोष्टी ज्या त्या आज्ञाचक्र ठरवतं. मी हात ठेवला एखाद्या गरम वस्तूवरती आणि ती गरम वस्तू आहे, मला मी पटकन हात काढला. हात काढल्यानंतर एवढ्या सेकंदामध्ये माझा माझ्या संवेदना ज्या आहेत त्या मेंदूपर्यंत गेल्या, आज्ञाचक्रापर्यंत गेल्या आणि सांगितलं की हात काढ, मी हात काढला. या मेंदूमधल्या संवेदना आहेत, पण योगशास्त्रामध्ये याला कंट्रोल आपलं आज्ञाचक्र करत असतं. म्हणून एखाद्या व्यक्तीला रिॲक्शन देताना कधी कधी उशीर होतो बघा. म्हणजे असं मस्करीमध्ये म्हणतात की सोमवारी एखादा विनोद सांगितला, एखादा जोक सांगितला तर तो मंगळवारी समजतो आणि बुधवारी हसायला येतं आणि गुरुवारी रिॲक्शन होते त्याच्यावरती. तर ते असं होत नाही कधी आज्ञाचक्र डेव्हलप असेल तर. आज्ञाचक्र चांगलं असेल तर आपल्याला एखादी गोष्ट शिकल्यानंतर लगेच कळते, ती पाहिल्यानंतर लगेच समजते. म्हणून मुलांकडून, कृपया मुलांकडून आज्ञाचक्रावरती ध्यान करून घेणं फार गरजेचं आहे. कारण की अलीकडे सगळ्यांच्या तक्रारी मुलं एका जागी बसत नाही, शिकलेला अभ्यास लक्षात राहत नाही, अभ्यासाला कंटाळा करतात, टाळमटाळ करतात. कारण काय? कारण आज्ञाचक्र. हे आज्ञाचक्र खूप मोठं आणि खूप महत्त्वाचं काम करतं. खरं तर आपण या सगळ्या गोष्टींबद्दल आपण आपल्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. मला असं वाटतं की एक एक चक्राबद्दल आहे ना भरपूर मोठा व्हिडिओ बनवावा. बघू आपण काही शक्य झालं तर मोठा व्हिडिओ बनवूया की प्रत्येक चक्राचा रेकीच्या कोर्सनंतर अर्थातच. जर तुम्हाला चालणार असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा की आपल्याला चालणार आहे म्हणून आपण बघूया, आधी आपण रेकीचा कोर्स करूया. तर हे असं आज्ञाचक्र, समजा मुलाधार चक्राला एखादी काहीतरी गोष्ट हवी आहे तर आज्ञाचक्रच सांगतं. आज्ञाचक्र आपल्या शरीरामध्ये फार महत्त्वाचं आहे, कारण की आज्ञाचक्रच आपलं शरीर कंट्रोल करतं.
ही गोष्ट करायची नाही करायची, किती जिद्दीने पेटून उठायचंय कोण ठरवतं? आज्ञाचक्र. काय करून दाखवायचंय कोण ठरवतं? आज्ञाचक्र. फोकस कसा हवाय मला कोण ठरवतं? आज्ञाचक्र. हे आज्ञाचक्र जे आहे ते दोन्ही भुवयांच्या मध्ये आहे. याचा रंग आहे निळा आणि याचा मंत्र आहे उम किंवा शम. उम सर्वसामान्य आपल्यासारख्या व्यक्तींसाठी आहे आणि शम जो आहे हा फक्त विद्यार्थ्यांसाठीच आहे. परंतु आपण आजन्म विद्यार्थी असतो. आपण जर समजा कधी उम आणि कधी शम जर आपण बोललो तर आपण देखील उत्तम विद्यार्थी होऊ शकतो, यात कोणतीही शंका नाहीये. तर असं हे आज्ञाचक्र. आपण आज्ञाचक्राचे खूप डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही नक्की पाहू शकता. त्यानंतर येतं सहस्त्रार चक्र. वास्तविक पाहता काही ठिकाणी सांगितलेलं आहे की सहस्त्रार चक्र जे आहे हे सातवं चक्र आहे, ते आपल्या डोक्याच्या बाहेर आहे, त्याला बाहेर इमॅजिन करा वगैरे असं सांगितलेलं आहे. खरं तर षटचक्र भेदन असं म्हटलं गेलं की सहा चक्राचं भेदन करायचा आणि कुंडलिनी जी आहे ती सहस्त्रार चक्रामध्ये स्थित होते. मोठा अभ्यास आहे, महापुरुषांचा अभ्यास आहे. आपलं काय की फक्त आपल्याला आपलं व्यक्तिमत्व आणि आपलं आरोग्य चांगलं बनवायचं आहे ह्या चक्रांच्या माध्यमातून. तर कुंडलिनीमध्ये आपण इतक्यात जायला नको, किंवा तुम्ही जर गेलात तर मी तुम्हाला सांगेल की चांगल्या तज्ज्ञाकडूनच जा, चांगल्या तज्ज्ञांचाच सल्ला घ्या, चांगल्या व्यक्तिमत्व, चांगले गुरुच तुम्हाला असले पाहिजे, भेटले पाहिजे, तर तुम्ही त्या कुंडलिनीच्या मागे लागा. अन्यथा जे आपलं चाललेलं आहे इनफ आहे, खूप छान आहे, आपण आधी याच्यावरती फोकस करूया. तर सहस्त्रार चक्र जे आहे त्याचं स्थान सांगितलेलं आहे कुठे, आपण ते पाहिलं बघा सहस्त्रार चक्र स्थान. परत सांगतो की आपल्या डाव्या हाताची चार बोटं अशी घ्यायची, त्याच्या उजव्या हाताची, हाताची बोटं ठेवायची, तर परत डाव्या हाताची बोटं ठेवायची, चार बोटं जिथे संपतात तिथे आहे आपलं सहस्त्रार चक्र. लहान मुलांचा जो टाळूचा लिबलिबीत भाग असतो ते असतं आपलं सहस्त्रार चक्र. या सहस्त्रार चक्र आपला ऑरा क्रिएट करतं. आपल्या प्रत्येकाला ऑरा आहे. आपला ऑरा आपल्याला वाढवायचा असतो, वाढवत घेऊन जायचा असतो. एक चांगला ऑरा जो आहे, अनेकांनी अनेक कलर सांगितलेले आहे, पण तुम्ही तुमच्या ऑराचा रंग फिक्स करा. तुमच्या प्राणमय कोशामध्ये जो ऑरा आहे त्याचा रंग एक फिक्स करा. ऑराविषयी माहिती आपल्या ह्या सिरीजमध्ये येणार आहे, त्यामुळे मी आत्ता जास्त म्हणत नाहीये. प्रत्येक देवांच्या फोटोच्या मागे जे वलय असतं त्याला म्हणतात ऑरा, त्याला म्हणतात ऑरा. आणि हा ऑरा देखील रेकीमध्ये काम करतो. ऑराचं खूप जास्त महत्त्व रेकीमध्ये आहे, त्यामुळे ऑराला एक वेगळा वेगळं स्थान आहे ऑराचं आणि प्रत्येक व्यक्तीला ऑरा आहे. प्रत्येकाला असं वाटतं की माझा ऑरा हा वाढवत गेला पाहिजे, वाढवत नेला पाहिजे आणि माझा भरपूर मोठा ऑरा झाला पाहिजे. तो किती झाला पाहिजे, कसा असला पाहिजे ते व्हिडिओमध्ये येणार आहे. डिटेलमध्ये तुम्हाला हवं असेल तर नक्की कमेंट करून सांगा की आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवूया, पण रेकीमध्ये याचा एक भाग येतो ऑराचा. ओके, सहस्त्रार चक्र आपल्याला कसं असावं हे सांगतं, कारण की कसं दिसावं हे तर आपल्या हातात नाही आहे. आपण जन्माला आल्यानंतर जसे आपण आहोत ते तर आपण असणारच आहोत, पण आपण किती प्रेझेंटेबल राहतो हे मॅटर करतं. तुम्ही किती आकर्षक राहता ते मॅटर करतं. आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला जी कमतरता आहे ती भरून काढायची. आपला ऑरा आपल्या हातामध्ये आहे आणि हा ऑरा डेव्हलप करण्याचं काम सहस्त्रार चक्र करतं. यासाठी सहस्त्रार चक्राला फोकस राहणं गरजेचं आहे. माझ्या वाट्याला जे काम आलेलं आहे ते काम मला चोखपणे पार पाडायचं आहे. तर हे आहे आपल्या कंठचक्र, आज्ञाचक्र आणि सहस्त्रार चक्राचं गणित. या सप्तचक्रांची चक्रांचं मेडिटेशन पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. पुढचा व्हिडिओ जो असणार आहे तो थोडा मोठा असणार आहे. तुम्हाला ते गायडेड मेडिटेशनसारखा ते मेडिटेशन असणार आहे, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ पहा. आणि त्याचबरोबर तो व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कशासाठी तर रेकीमध्ये आपली प्रगती होण्यासाठी. तर हे आपले सप्तचक्र जे आपल्याला रेकीसाठी महत्त्वाचे आहेत. हा व्हिडिओ कसा वाटलाय नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जे करत आहात, तुम्ही जे शिकत आहात ते त्याच्यावर ठाम राहा, ते ऑथेंटिक आहे. याच्यामधून आपलं व्यक्तिमत्व घडणार आहे. रेकी हिलिंग कोणी काही म्हणू द्या, पण याच्यामध्ये हे प्रूव्ह झालेलं सायन्स आहे. आपण कधीतरी जे मिकाओ उसुई होते त्यांनी किती मेहनत केली याविषयी देखील आपण एकदा पाहणार आहोत की काय मेहनत असली पाहिजे, किती अभ्यास त्या माणसाने केला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. विश्वाने ही संधी निर्माण करून दिली, देवाने संधी निर्माण करून दिलेली आहे आपल्याला रेकी शिकण्याची. आपल्याला पूर्ण ही रेकी शिकायची आहे. पहिली लेवल जी आहे ती थोडा वेळ लागेल, पण आपण प्रॉपर त्या गोष्टी करणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिंदास राहा, आनंदी राहा. आपले सगळे व्हिडिओ पहा, त्याचबरोबर आधीचे व्हिडिओ पहा, कारण की आधीच्या व्हिडिओचे अनेक संदर्भ येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये येणारच आहेत. धन्यवाद.